नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत द्राक्षातील ऑक्टोबर छाटणी. आता जर बघितलं तर द्राक्ष बागायतदारांची बऱ्याच ठिकाणी गडबड सुरू झाली असेल ऑक्टोबर छाटणीसाठीची. आता ऑक्टोबर छाटणी जी आहे ती आपल्या एप्रिल छाटणीच्या काडी मॅच्युरिटीवरती डिपेंड असते. काडी मॅच्युरिटी म्हणजे की काडी खूप मोठी फुगणे म्हणजे काही काडी मॅच्युरिटी नसते. काडीचा कलर डेव्हलप होणं फार इम्पॉर्टंट आहे. काडी तुमची 7 ते 8 mm पर्यंत जरी तुमची थिक असली तरी ती काडी तुमची गर्भधारणा झालेली आहे असं आपण म्हणतो त्याला. किंवा काही लोकांचा असा समज असतो की एकदम फार मोठी जाड काडी झाली म्हणजेच काडी मॅच्युरिटी होती, असं नाही. काडीचा कलर डेव्हलपमेंट होणं फार इम्पॉर्टंट आहे. आयडियल काडी मॅच्युरिटी म्हणजे तुमची 8 mm पर्यंत जर काडीची साईज झाली असेल तर ती आयडियल काडी मॅच्युरिटी समजली जाते as per the science, as per the scientific results किंवा जेवढा सायंटिफिक स्टडी झाला आहे त्याच्यावरती आपण म्हणू शकतो. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर काडीचा कलर जो आहे तो ब्राऊन कलर जेव्हा येतो तेव्हा आपण म्हणतो ती काडी मॅच्युरिटी होती. एप्रिल छाटणीनंतर काडी मॅच्युरिटी व्हायला कमीत कमी 120-130 दिवसांचा कालावधी लागतो आणि हा कालावधी झाल्यानंतर तुम्ही ऑक्टोबर छाटणी करायला सुरुवात करता. आता मी बऱ्याच ठिकाणी बघते, मला बऱ्याच फार्मरचे फोन वगैरे येतात तर ते म्हणतात की मॅडम हवामानाचा अंदाज काय? आता जो हा रिटर्न मान्सून जो ऑक्टोबरमध्ये सुरू झाला आहे, आता मला सांगलीमधून पण बऱ्याच डिस्ट्रीब्युटरचा डीलरचा पण फोन आला होता की मॅडम पावसाची शक्यता काय आहे, पाऊस कसा आहे, मग ऑक्टोबर छाटणी करावी का करू नये? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पावसावरती ऑक्टोबर छाटणी ही तुम्ही पुढं पुढं ढकलत जाऊ नका. पाऊस हे बघा, अंदाज हा अंदाज असतो शेवटी. आता जर समजा मी तुम्हाला सांगितलं की नाही ह्या 2 दिवसामध्ये पाऊस आहे आणि तेच जर आपलं वारं फिरलं, जर समजा त्याच्यामध्ये जर समजा म्हणजे वातावरणामध्ये जो बदल होतो, जे आपण म्हणतो की समुद्र सपाटीवरती हा पट्टा निर्माण झाला, तो पट्टा निर्माण झाला की आपल्या वातावरणामध्ये पूर्ण चेंज होणार आहे. मग तो चेंज जर झाला तर मी तुम्हाला सांगितलं की 2 दिवसानंतर आहे, 8 दिवसानंतर आहे, पण तुम्ही तुमची छाटणी पुढं पुढं घेऊन जाऊ नका. त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की जेवढी तुम्ही छाटणी पुढे पुढे पावसाच्या भीतीमुळे घेऊन जाताल तेवढी जेवढी तुमची काडी मॅच्युरिटी झाली, जेवढी गर्भधारणा झालेली आहे ते पूर्ण तुमचं नुकसान होणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्हाला ऑक्टोबरमध्ये तेवढे गड लागणार नाही. तुम्ही म्हणताल मॅडम हे काय बोलताय, हे खरं आहे. काडीमध्ये असलेलं जे स्टोरेज आहे, जी गर्भधारणा झालेली असते ती अति पावसामध्ये जर तुम्ही तुमचा लेट केला, तुम्ही लेट जर तुमची छाटणी करत गेलात तर तुम्हाला तेवढे इच्छित यील्ड मिळत नाही, तिथं तुमची गर्भधारणा लॉस होते.
कारण की पावसामध्ये काय होतं, जेवढं तुमच्या काडीनी जेवढी मॅच्युरिटी आणली आहे, जेवढी तिने तिथं साठवून ठेवलेलं आहे, जेवढी गर्भधारणा करून ठेवलेली आहे, त्याचा लॉस इथं होऊन जातो. जर तुम्ही इच्छित दिवसामध्ये जर त्याचं तुम्ही हे केलं नाही, कटिंग जर केली नाही, त्याच्यामुळे वेळेत कटिंग करणं 160, 170, 180 दिवस, 150 दिवस लोकं थांबतात तरी तुम्ही ऑक्टोबर छाटणी करत नाही, हे चुकीचं आहे. त्यामुळे ऑक्टोबर छाटणी ही पावसाच्या भीतीमुळं वेळेत करा, पावसाच्या भीतीमुळं जास्तीत जास्त लांबवत राहू नका. कारण तुम्हाला माहिती आहे पहिले 30 ते 45 दिवस आपल्यासाठी अतिशय क्रुशल असतात आणि त्या पहिल्या 30 ते 35 45 दिवसामध्ये आपल्याला खूप काम करायचं असतं आणि तिथंच आपल्याला आपली बाग जिंकायची असते. त्यामुळे ह्या पहिल्या 30 ते 45 दिवसामध्ये काय काय करायचे हे मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत जाणार आहे. आपण एक सिक्वेन्स तयार करतोय. आता पहिला जो हा आपला आहे तो म्हणजे ऑक्टोबर छाटणी जी आहे त्या छाटणीबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं, जसं मी तुम्हाला सांगितले की छाटणीला वेळ लावू नका. छाटणी केल्यानंतर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की छाटणी ही कितव्या म्हणजे स्ट्रेट केन असेल तर कितव्या डोळ्यावरती छाटणी करायची आहे, सबकेन असेल तर कितव्या डोळ्यावरती छाटणी करायची आहे, त्याच्यावरती आपल्याला ह्या छाटण्या करायच्यात. आणि ह्या छाटण्या झाल्यानंतर जसं आपलं खोड ओलांडे धुवून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेस्टिंग, हायड्रोजन सायनामाइडची पेस्टिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आज छाटणी करणार आणि 2 दिवसांनी हायड्रोजन सायनामाइडची पेस्टिंग करणार हे चुकीचं आहे, डोळा फुटायला त्रास होणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमचे खोड ओलांडे प्रॉपर वॉश करणं फार महत्त्वाचं आहे. गडनी खोड ओलांडे वॉश करा. त्याच्यानंतर ड्रिपनी वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकांचा किंवा जीवाणूनाशक म्हणा किंवा इन्सेक्टिसाईडचा तुम्ही वापर करा, बायोलॉजिकल्सचा वापर करा. मी तर तुम्हाला सांगेल की इथं तुम्ही बायोलॉजिकल्सनी खोड ओलांडे धुवून घेऊन तुम्ही ड्रेंचिंग केलं तर तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर मिळतील. कारण खोड ओलांडे धुण्याचं कारण असं असतं की सुप्त अवस्थेमध्ये बसलेल्या ज्या काही कीड, अळी, रोगांचे जे काही सुप्त अवस्था असतात त्यांना आत्ताच वेळेत कंट्रोल करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आत्ता खोड ओलांडे धुवून घेणं पेस्टिसाइड्सचा वापर करून किंवा बायोलॉजिकल्सचा वापर करून किंवा बॉटॅनिकल्सचा वापर करून फार महत्त्वाचं आहे. H2O2 एक मॉलिक्यूल आत्ता मार्केटमध्ये परत यायला लागलेला आहे. हा काही जुना मॉलिक्यूल आहे, हा काही नवीन मॉलिक्यूल नाही आहे की नवीन मॉलिक्यूल आला आहे. H2O2 फार जुना आहे. मला वाटतं की मी 2007मध्ये जेव्हा मी डॉक्टर सावंत सरांबरोबर काम करत होते त्यावेळेस मी H2O2च्या ट्रायल्स घेतलेल्या आहेत. तर H2O2 तुमच्या डाउनी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यूवरती खूप चांगलं काम करतो. तर त्याच्यासाठी तुम्ही H2O2चा पण तुम्ही खोड ओलांडे धुवून घेण्यासाठी तुम्ही वापर करू शकता. कारण की जे डाउनी आणि पावडरीच्या ज्या किंवा करप्याच्या ज्या सुप्त अवस्था आहेत त्याच्यावरती तो काम करतो आणि H2O2 हा जीवाणूजन्य करपावरती पण काम करणार आहे आणि बुरशीजन्य करपा तसाच डावणी मिल्ड्यू आणि पावडरी मिल्ड्यूवरती काम करणार आहे. म्हणजे एक मॉलिक्यूल तुमच्या 4 वेगवेगळ्या रोगांवरती काम करणारा हा H2O2 molecule आहे. तर हा मॉलिक्यूल पण तुम्ही वापरू शकता, ह्याचा फवारा तुम्ही घेऊ शकता. मार्केटमध्ये 25% फार मोठ्या प्रमाणामध्ये H2O2 available आहे, तर ते तुम्ही वापरून खोड ओलांडे धुणं, खालून ड्रेंचिंगसाठी पण तुम्ही वापरू शकता किंवा जसं तुम्हाला कॉपर किंवा बोर्डोचा तुम्ही जो काही वापर आहे तो वापर करून पण तुम्ही खोड ओलांडे धुवू शकता. पण मी तुम्हाला सांगेल की कॉपर बोर्डोपेक्षा पण जर आपण H2O2चा जर वापर केला तर रिझल्ट आपल्याला अजून चांगले मिळणार आहेत. तर तुम्ही हे वापरू शकता. ह्याचा वापर केल्याने तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की ऑक्टोबर छाटणीसाठी पावसाच्या भीतीमुळं वेळ घालू नका, नाहीतर तुम्ही एप्रिल छाटणीमध्ये जेवढा खर्च केला आहे, जेवढे 6 महिने तुम्ही त्याच्यावरती श्रम घेतलेले आहेत ते श्रम तुमचे वाया जातील. कारण जेवढा लेट होईल तेवढी तुमची यील्ड जी आहे ऑक्टोबरमधली ती कमी होत जाणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.